जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, दोन एप्रिल रोजी वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत कोणी मांडले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच हे विधेयक किरण रिजिजू यांनी लोकसभेत मांडलेलं आहे. प्रथम तर या वक्फ शब्दाचा अर्थ पहा. वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन, यालाच वक्फ असं म्हणतात. व सध्या भारतात या वक्फ बोर्डाकडे एकूण नऊ पॉईंट चार लाख एकर इतकी जमीन आहे. भारतीय लष्कर आणि रेल्वेनंतर वक्फ बोर्डाकडे ही भारतात सर्वाधिक जमीन आहे. मित्रांनो, आता या वक्फ मालमत्तांचे नियमन आणि व्यवस्थापन यातील समस्या दूर करण्यासाठीच हा नवीन कायदा करण्यात येत आहे असं सरकारचं म्हणणं असून या नवीन कायद्याद्वारे पी व्ही नरसिंहराव यांच्या काळात करण्यात आलेल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यात सुधारणा करण्यात येतील. बरं, तुम्हाला माहित आहे का भारतात पहिल्यांदा वक्फ कायदा कधी करण्यात आला? तर हा कायदा ब्रिटिशांच्या काळात म्हणजेच एकोणीसशे तेवीस मध्ये करण्यात आला होता आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला व यानुसार केंद्रीय वक्फ परिषदेची सुद्धा स्थापना करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव सरकारने एकोणीसशे चोपन्नचा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा करून या बोर्डाला व्यापक अधिकार दिले आहेत. आता दोन हजार पंचवीस मधील दुरुस्ती विधेयकामध्ये वक्फ मंडळावर दोन सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची तरतूद असून हे अधिकारी हिंदू, मुस्लिम किंवा इतर धर्माचे असू शकतात. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. एक लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सुरू करणारे दुसरे राज्य कोणते? मित्रांनो, आता बाईक टॅक्सी सुरू करण्याचा निर्णय हा आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतला असून आता बाईक टॅक्सी सुरू करणारे कर्नाटकनंतर महाराष्ट्र हे दुसरं राज्य आहे. या बाईक टॅक्सी सेवेची नियमावली तयार करण्यासाठी एक समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार असून या समितीचे अध्यक्ष कोण असतील तर रामनाथ झा हे या समितीचे अध्यक्ष असतील. बरं, या बाईक टॅक्सीचा फायदा का होईल? तर जवळच्या अंतरावर जाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय असून वाहतूक कोंडीमधून सुद्धा बाईक लवकर मार्ग काढू शकते, त्यामुळे प्रदूषण कमी होण्यास सुद्धा याचा फायदा होईल. आता इथे आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख आलेलाच आहे. तर गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्राविषयी ज्या महत्त्वाच्या घटना घडल्यात त्या सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आपलं महाराष्ट्र देशात कितव्या स्थानी आहे? तर आपलं महाराष्ट्र दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात पाचव्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त केलं? तर यात सुद्धा आपल्या महाराष्ट्रानेच सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त केलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने गुंतवणुकीची प्रक्रिया अडचणीमुक्त करण्यासाठी कोणते पोर्टल लॉन्च केलं? तर महाराष्ट्र सरकारने मैत्री टू पॉईंट झिरो हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे.
याबरोबरच आपल्या महाराष्ट्र सरकारने देशातील पहिली ए I university सुद्धा स्थापन करण्याची घोषणा केली आहे. बरं, आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे अशोक आराधे बनले आहेत. आता हा प्रश्न पहा, सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर ही जी सहावी बिमस्टेक परिषद आहे याचं आयोजन थायलंड या देशामध्ये करण्यात आलं असून थायलंडमधील बँकॉक येथे ही परिषद चार एप्रिल रोजी पार पडणार आहे आणि या परिषदेला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा हजर राहतील. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा तिसरा थायलंड दौरा असून याआधी दोन हजार सोळा व दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पंतप्रधान मोदी यांनी थायलंड या देशाला भेट दिली होती. बरं, यावेळेसच्या या सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेची थीम काय आहे? तर Prosperous, Resilient and Open BIMSTEC अशी यावेळेसच्या या सहाव्या परिषदेची थीम आहे. बरं, याआधी पाचवी परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर पाचवी परिषद दोन हजार बावीस साली श्रीलंकेत व्हर्च्युअली पार पडली होती. चौथी बिमस्टेक परिषद दोन हजार अठरामध्ये नेपाळमधील काठमांडू येथे पार पडली. तिसरी बैठक दोन हजार चौदामध्ये म्यानमारमधील नेपिडाव, दुसरी दोन हजार आठमध्ये आपल्या भारतात पार पडली होती. तर पहिली बैठक दोन हजार चार साली थायलंडमधील बँकॉक येथेच पार पडली होती. या बिमस्टेकचा फुल फॉर्म सांगायचा झाला तर Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असे याचं पूर्ण स्वरूप असून या संघटनेची स्थापना सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये बँकॉक घोषणापत्राद्वारे झाली. सुरुवातीला बांगलादेश, भारत, श्रीलंका व थायलंड हे चार देश एकत्र आले. त्यावेळेस ही संघटना बिमस्टेक या नावाने ओळखली जात होती. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली म्यानमार तर दोन हजार चारमध्ये नेपाळ व भूतान हे देश या संघटनेत सामील झाल्यानंतर याला बिमस्टेक असं नाव देण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिले सहकारी विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर आता देशातील पहिलं सहकारी विद्यापीठ हे गुजरात या राज्यात स्थापन करण्यात येईल. गुजरातमध्ये कोठे? तर गुजरातमधील आनंद येथील ग्रामीण व्यवस्थापन संस्थेत हे विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे व नुकतेच आता या संबंधित विधेयक हे संसदेत मंजूर देखील झालं आहे. या विद्यापीठाला काय नाव देण्यात येईल? तर अमूलचे संस्थापक त्रिभुवन काशीभाई पटेल यांच्या नावावरून या विद्यापीठाला त्रिभुवन सहकारी विद्यापीठ असं नाव देण्यात येईल व तसेच या विद्यापीठाची नोंदणी सोसायटी नोंदणी कायदा अठराशे साठ अंतर्गत करण्यात येईल. आणि या विद्यापीठाचं उद्दिष्ट काय आहे? तर दरवर्षी सुमारे आठ लाख लोकांना प्रशिक्षित करणे हे या विद्यापीठाचं उद्दिष्ट आहे. गुजरात राज्याविषयी सुद्धा लक्षात ठेवा, गुजरातमधील अहमदाबाद महानगरपालिका ही आपल्या अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था आहे. तसेच भारतातील पहिली A I power solar manufacturing line ही गुजरातमधील सुरत येथे स्थापन करण्यात आली आहे. आणि गुजरात सरकारने राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली असून पहिल्या बिमस्टेक युवा शिखर परिषदेचं आयोजन सुद्धा गुजरात राज्यातच करण्यात आलं होतं. आणि गुजरातमधील कोणत्या शहरात ही पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद पार पडली? तर गुजरातमधील गांधीनगर या शहरात ही पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद पार पडलेली आहे. पुढील प्रश्न, कोणत्या देशाद्वारे इनिओकॉस हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच ग्रीस या देशाद्वारे हा युनिओकॉस युद्धाभ्यास आयोजित केला जातो व पहिल्यांदा एकोणीसशे ऐंशी मध्ये हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला होता व तेव्हापासून हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे या युद्धाभ्यासात भारतीय हवाई दलाने दोन हजार तेवीस मध्ये प्रथम भाग घेतला होता व आता दोन हजार पंचवीसच्या युद्धाभ्यासात सुद्धा भारतीय हवाई दलाने यात भाग घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा युद्धाभ्यास ग्रीस या देशाद्वारे आयोजित केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या स्पेस कंपनीने फ्रॅम टू हे मिशन यशस्वीरित्या लॉन्च केले? तर हे जे फ्रॅम टू मिशन आहे हे स्पेस एक्स या कंपनीद्वारे लॉन्च करण्यात आला असून या मिशनचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पृथ्वीच्या ध्रुवीय कक्षेत प्रवेश करणारे हे पहिले मानवयुक्त अंतराळ अभियान आहे. या मोहिमेचे नाव प्रसिद्ध नॉर्वेजियन जहाज फ्रॅमवरून ठेवण्यात आला असून या जहाजाने विसाव्या शतकाच्या सुरुवातीला पृथ्वीच्या ध्रुव संशोधनात महत्त्वाची भूमिका बजावली होती व त्यासाठीच या मिशनला स्पेसएक्सद्वारे फ्रॅम टू असं नाव देण्यात आलं आहे. हे मिशन कधी लॉन्च करण्यात आलं? तर एकतीस मार्च रोजी फाल्कन नाईन रॉकेटद्वारे मिशन लॉन्च करण्यात आलं असून या चार अंतराळवीर आहेत व त्यांची नावे सांगायची झाली तर चुन वांग, जेनिके मिकेलसेन, राबिया रोगे आणि एरिक फिलिप्स या चार अंतराळवीरांचा या मोहिमेत समावेश आहे. आता हा प्रश्न पहा, जी I tag मिळवणारी सौदागिरी ब्लॉक प्रिंट ही कोणत्या प्रदेशातील एक प्रसिद्ध कलाकृती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे सौदागरी ब्लॉक प्रिंट हे गुजरात राज्यामधील अहमदाबाद या प्रदेशातील तीनशे वर्षे जुनी एक प्रसिद्ध कलाकृती आहे व या कलाकृतीबरोबरच गुजरातमधील सूप भरतकाम, सुरत साडेली क्राफ्ट आणि भरूच सुजनी विणकाम यांना सुद्धा जी I tag देण्यात आला आहे. म्हणजेच आता गुजरातमधील एकूण चार कलाकृतींना जी I tag देण्यात आला आहे. हा जी I tag कोणत्या वस्तूला किती वर्षासाठी देण्यात येतो? तर हा जी I tag कोणत्याही वस्तूला दहा वर्षासाठी वैध असतो. आता हा प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेल्या वंदना कटारिया या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत?
तर या ज्या वंदना कटारिया आहेत या एक हॉकीपटू असून त्या सध्या चर्चेत का आल्यात? तर नुकतीच आता त्यांनी आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा केली, त्यामुळे त्या सध्या चर्चेमध्ये आलेल्या आहेत. त्यांनी आपल्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत एकूण तीनशे वीस आंतरराष्ट्रीय सामने खेळले असून यात एकूण एकशे अठ्ठावन्न गोल केले आहेत. वंदना कटारिया या सर्वाधिक सामने खेळणाऱ्या भारतीय महिला खेळाडू आहेत. कटारिया या दोन हजार सहा मध्ये भारतीय ज्युनियर संघात सामील झाल्या होत्या, तर दोन हजार दहा मध्ये त्या वरिष्ठ राष्ट्रीय संघात सामील झाल्या होत्या. त्यांना त्यांच्या खेळातील उत्कृष्ट कामगिरीसाठी दोन हजार बावीस सालच्या पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न, उत्तराखंड राज्यातील औरंगजेबपूर हे शहर आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? तर आता उत्तराखंड राज्याने आपल्या राज्यातील काही शहरांची नावे बदलली असून आता यातील औरंगजेबपूर हे शहर शिवाजीनगर या नावाने ओळखले जाईल. यासह गाजीवाली हे शहर आर्यनगर, चांदपूर ज्योतिबा फुले नगर, मोहम्मदपूर जाट मोहनपूर जाट, खानपुरी कुरसरली आंबेडकर नगर, इद्रिशपूर नंदपूर, खानपूर हे शहर कृष्णापूर, तर अकबरपूर फाजलपूर हे शहर विजयनगर या नावाने ओळखलं जाईल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या कंपनीबरोबर सामंजस्य करार केला? तर आता ए आय उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने मायक्रोसॉफ्ट या कंपनीबरोबर एक सामंजस्य करार केलेला आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच भारताने ऑपरेशन ब्रह्मा हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला कोण ठरल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.